उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सालाबादप्रमाणे लोकशाहीर आणि साहित्यरत्न डॉक्टर अण्णासाहेब साठे यांची जयंती सातपूर शहरात लोकशाहीर आणि साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती 2025च्या वतीने साजरी करण्यासाठी समाजभूषण परशुरामजी साठे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 1 ऑगस्ट रोजी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जन्मोत्सव 2025 अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत लोकशाहीर आणि साहित्यरत्न डॉक्टर अण्णासाहेब साठे जयंती अध्यक्षपदी सम्राट बागडे तर कार्याध्यक्षपदी प्रेमराज जगताप यांची निवड झाल्यानंतर ही घोषणा समाजभूषण परशुरामजी साठे साहेब यांनी केली. या बैठकीत 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट 5 दिवस विविध कार्यक्रम आयोजित करण्याचे ठरवण्यात आले असून यात 31 तारखेला रात्री 12 वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन करून तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीने अण्णाभाऊंना मानवंदना. नंतर 1 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत अण्णाभाऊंचे पूजन आणि मान्यवरांचा सत्कार समारंभ, रक्तदान आणि आरोग्यदायी शिबिराचे आयोजन, भव्य असा मिरवणूक सोहळा, आनंद आश्रमात अन्नदान. 3 तारखेला समितीच्या वतीने अण्णाभाऊंच्या वाटेगावी भेट देऊन त्यांच्या कुटुंबाचा सत्कार आणि त्यांना आर्थिक मदत देऊन सहकार्य करणार. 5 तारखेला सातपूर गावातील माळी मंगल कार्यालयात डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राचे महागायक प्रतीक सोळसे, चेतन लोखंडे, रवी शेट्टी यांचा सुमधुर गीतांचा कार्यक्रम तसेच समाजातील ज्येष्ठ मान्यवरांचा, कलाकारांचा, त्याचप्रमाणे 10वी आणि 12वी तसेच शिक्षण क्षेत्रात चांगले यश संपादन केल्याबद्दल जाहीर सत्कार आणि सन्मान चिन्ह असे कार्यक्रम आयोजित केले असून या बैठकीसाठी अध्यक्ष सम्राट बागडे, कार्याध्यक्ष प्रेमराज जगताप, माजी अध्यक्ष प्रकाश साळवे, रोशन जोगदंड, नागेश घायतडक, कमलेश बाळा पवार, महेश गडदे, माऊली पालटे, भूषण साळवे, विकी जाधव, साहिल पगारे, अभिषेक खरात, समाधान पवार, रोशन तूपसुंदर, अंबादास साठे, सिद्धार्थ थोरात, रोहित बकुरे, ऋषी पांजगे, प्रेम वाघ, प्रशांत आव्हाड, ऋषिकेश भडकवाड, सुमित जाधव, उमेश जाधव, साई साठे आदी समाजबांधव तसेच समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन रोशन जोगदंड यांनी केले तर आभार कमलेश बाळा पवार यांनी मानले.
लोकशाहीर व साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सातपूर विभागात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीने दर सालाप्रमाणे साजरी करत असतो. यावर्षीही मोठ्या जोमात आपण सातपूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती 1 ऑगस्टला आपण साजरी करणार आहोत. जयंती साजरी करत असताना कार्यक्रमाचा अध्यक्ष, कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी आज रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीसाठी समाजातील सर्व युवा वर्ग, समाजातील सर्व थोर मंडळी या बैठकीसाठी उपस्थित होते. या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती 2025च्या अध्यक्षपदी सम्राट भाऊ बागडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच कार्याध्यक्षपदी आमचे स्नेही प्रेमराज जगताप यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मी ह्या दोन्ही नियुक्तीबद्दल त्यांचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. ही जयंती मोठ्या जोमात त्यांनी साजरी करावी. त्यांच्या पाठीमागं सातपूर शहरातला प्रत्येक समाज बांधव त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील. मी त्यांना प्रथमतः सर्व समाजाच्या वतीनं शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय.
Breaking news live nashikसाठी अमित रावत, Nashik.